आम्ही आल्याबगर कशी काय सोडली बस म्हणतो मी. ते क्लच सोडलं, ॲक्सिलेटर दाबलं, आपाप सुटलं बघा बस म्हणतो मी. अय्यो, तुम्ही आमची करून सोडतो भंकस, मी तुमची करून सोडतो कंप्लेट. तुम्ही कंप्लेट करून सोडा, मी बस सोडतो. अय्यो, असं काय, आम्हाला पण यायचं असं ते ना. मग चला ना, चला ना, चला तिकीट बोला तिकीट. गणपतीपुळे तीन. <laughs> मंडळी, डायलॉग ऐकून तुम्हाला समजलंच असेल, आम्ही चाललोत गणपतीपुळ्याला. पनवेलवरून आमची साडेआठची ट्रेन आहे, म्हणून आम्ही सहाच्या ट्रेननी उरणशी निघालून. पण या काय ट्रेनचा तर अजून पत्ताच नाही. सहा वाजायला आलं स्टेशनवर, माणसं आली थोडी थोडी, पण ट्रेनचा काय अजून पत्ताच नाही. मी, माझे मिस्टर न माझी लेकीस, आम्ही तिघी तिघं चाललो. वाट पाहिली पाहिली, सहा वाजता सहा वाजत आलं. आता बरं सहा पाचची ट्रेन आहे, आपल्याला साडेआठची पनवेलची ट्रेन आहे. आपल्याला ट्रेन भेटेल का? अजून तर ट्रेन येत नाही. पण नाही, बरोबर मोटरमन टाईमशीर आला. सहा पाचची ट्रेन होती, बरोबर सहाला ट्रेन आमचे स्टेशनवर आली. सकाळ सकाळ मला वाटलं का कोण आवरा लवकर जात नसेल थंडी बिंडीचे, पण आमचा उरण स्टेशनवर जाम लोका होती सकाळी पण. बापरे, आपण कवा जाऊ नाही तर आपल्याला माहिती नाही पडत, पण सकाळी पण जाम लोका प्रवास करतान. पोचलू बाबा पनवेल स्टेशनवर एकदाचं, टायमाचे एक तास आधी पोचलून. साडेसात वाजलं ना आताशी ना आताच अनाऊन्समेंट झाली का आमची येणारी ट्रेन मांडोवी एक्सप्रेस लेट आहे एक तास. मी तर घरालू नाही घातला, पण सांगू ट्रेन एक तास नाही अर्धा तासूच लेट झाली, बरा झाला. ट्रेनमध्ये बसल्यावर खावाचे पदार्थ तर कधी येतात विचारूच नका. आम्ही तर एक खूप पदार्थ नाही खाल्ला, कारण आम्हाला जमं नाही, त्रास होतो ट्रेनचा काही खाल्ला का, म्हणून आम्ही ठरवलेला ट्रेनचा काही खावाचा नाही, घरूनच खावा पिवाला जेवाचा. नाही यो बांगड्या बिंगड्यावाला आलता तर मी बांगड्या बघत होतो. हसत खेळत प्रवास झाला ना आम्ही पोचलो रत्नागिरी स्टेशनवर. गणपतीपुळ्याला जावाचं आहे, मग रत्नागिरीला उतरावंच लागल न. रत्नागिरी स्टेशन कती भारी आहे, जाम भारी. आता स्टेशनवरशी आहे तुम्हाला दोन ऑप्शन असतात, एक तर बसशी जावाचा म्हणजे एस टी हो आपली लालपरी, नाही तर मग रिक्षा. मग आम्ही काय केला, रिक्षानूच बसलो, तिघवा जणा रिक्षान बसलो. खरा तर ही दोघवा जणा बोलत होती आपण एस टीशी जाऊ, पण मनाच कंटाळा आलता, म्हणजे बॅगा जराशा जड होत्या, मग त्या परत स्टेशनवर नेवायला मला कंटाळा आलता, म्हणून मी बोललो का नको, रिक्षाशीच जाऊ. रिक्षावाल्यानी आमचे स्टेशनपासून सहाशे रुपये घेतले हो.
तीस बत्तीस किलोमीटरचा अंतर आहे तो आम्ही रिक्षांशी करून चाललेलो. मला आलती झोप, पण मधीतच रिक्षावाल्यानी इथं गाडी थांबवली, रिक्षा थांबवली न बोलला का यो नजारा पाहूनशी घ्या न र बाबा बाबा. मी उठलो न पाहतो तर काय जाम भारी नजारा. पाणी तर नुसता चकाकतुता चकाकतुता न कती स्वच्छ समुद्र किनारा न किती मस्त नजारा, काय मस्त निसर्ग, बघूनच मन प्रसन्न झाला. टॅन पोचलो बाबा एकदाचे आम्ही आमचे कॉटेजवर. कॉटेज आधीच बुक केलेला होता. संध्याकाळ झालती एपा जवळजवळ सहा साडेसहा वाजत आलं ना. आता कोकणात काय लवकरच अंधार पडतं ना. मग आम्ही ठरवला का आता नको देवलान जाऊया, आता असाच इथं फिरू न मग उद्या मस्तपैकी सकाळी आंघोली पांगोली करून फ्रेश होऊन देवलान जाऊ. पण मग आलून तर आता काय करायचा, आराम तर करून झाला, चला बरा थोडासा बाहेर पडू. मग आम्ही तिघांनी ठरवला का चला इथंच काय काय आहे ते बघू आपण. ही माझी लेकीच सांगते, मम्मी आज आपण शॉपिंग करून घेऊ, म्हणजे मग उद्या आपण मंदिर फिरू, मंदिर परिसर फिरू. तर मी बोललो का चल बाबा आता कोकणान आलून ट्रिपला आलून तर शॉपिंग करायलाच पाहिजे, कोणला कोणला काय काय नेवायलाच पाहिजे. मग आम्ही आलो कोकण बाजारमध्ये. प्राचीन कोकणचे समोरच यो दुकान आहे आणि इथून मी कोकणी मेवा घेवायला सुरुवात केली सगळ्यात पहिले. तसा तर हल्ली सगळीकडं सगळाच मिळतंय, पण इथशी आणलेली ही कोकमा, एक खाजं, मालवणी खाजं, आगल, लोणचा, या काही गोष्टी इथल्या इथूनच घेतलेल्या भा जाम भारी वाटतात, म्हणून मग मी इथशीच घेतल्या. मला काय काय पाहिजे होता त्या मी घेतला ना. लेकीच बोलतं म्हणा तो आमरस घे, म्हणजे प्रिझर्व केलेला आमरस. मी बोलली नको, आपण आंब्याचा सीझन आल्यावर ताजा आमरस खाऊ. अजून रास ब्लॉग बनवायचं हान हो, पण ते सगळं बघा ना, सबस्क्राईब करा.